नमस्कार. संत महंतांची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंतांची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी माणसं लई पुण्यवान माती. अशी पुण्यवान आणि संत महंतांची भूमी म्हणून ओळखला जाणारा आपला मराठवाडा. आपण आहोत मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी. भाद्रपद महिना आला, गणरायाचे उत्साहात स्वागत झाले आणि सोनियाच्या पावलांनी प्रत्येकाच्या घराघरामध्ये गौराई आल्या. मित्रांनो, मागील वर्षी आपण गौराईच्या दर्शनासाठी ज्यांच्या घरी गेलो होतो ते म्हणजे अरुण रामपूरकर काका. अरुण रामपूरकर काका दरवर्षी गौराईच्या समोर एक वेगळ्या प्रकारचा देखावा सादर करत असतात. मागील सत्तावीस अठ्ठावीस वर्षांपासून वेगवेगळ्या प्रकारचा समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याचं हे म्हणजे कौशल्य रामपूरकर काकांचं आहे. वास्तविक गौराईच्या समोरचा देखावा आणि रामपूरकर काका यांचं एक समीकरणच आता बनलेलं आहे. एक समाज प्रबोधनाचं कार्य देखील ते या गौराईच्या देखाव्याच्या माध्यमातून करत असतात. तर चला आजही आपण रामपूरकर काका यांच्या घरी जाऊयात आणि पाहूयात की रामपूरकर काका यांनी आज कोणता देखावा सादर केला आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत रामपूरकर काका यांच्या घरी. सेलूतील फुलारी गल्ली या ठिकाणी रामपूरकर काका यांचं घर आहे. गणरायाचं स्वागत आपण सर्वांनी अतिशय जल्लोषात केलं आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये सोनं पावलांनी गौराईचं आगमन झालेलं आहे. आपण आहोत मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी. सेलू या ठिकाणी गौराईचं स्वागत हे अतिशय जल्लोषात होत असतं आणि सेलू म्हटलं, गौराई म्हटलं की देखावा आलाच. आणि देखाव्यासाठी मागील सत्तावीस वर्षापासून गौराईच्या देखाव्यासाठी ज्यांचं नाव हे अतिशय आदराने घेतलं जातं ते म्हणजे अरुण रामपूरकर काका. आजही आपण अरुण रामपूरकर काका यांच्या घरी आहोत आणि आपण पाहणार आहोत की त्यांनी कोणता देखावा केलेला आहे तो. सर्वप्रथम आपण अरुण रामपूरकर काका यांचं स्वागत करूयात. अरुण रामपूरकर काका, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
ह्या आहेत रामपूरकर काका यांच्या सौभाग्यवती आणि रामपूरकर काका यांचे हे सुपुत्र आहेत. सर्वप्रथम तुमचं काका, काकू आणि दादा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आजही आपण रामपूरकर काका यांनी कोणता देखावा केला आहे ते पाहणार आहोत. खरं म्हणजे त्यांच्या प्रत्येक देखाव्यातून कोणतं तरी एक समाज प्रबोधनाचं कार्य हे त्यांच्या देखाव्यातून होत असतं. सर्वप्रथम आपण गौराईचं दर्शन घेऊयात. चला मित्रांनो, अतिशय सुंदर असा संत तुकारामांच्या जीवन कार्यावरचा जीवन प्रवास, संत तुकारामांचा जीवन प्रवास हा रामपूरकर काकांनी गौराईच्या देखाव्यातून या ठिकाणी सादर केलेला आहे. आपण काकांना विचारूयात की खरं म्हणजे हा संत तुकारामांचाच देखावा तुम्हाला करावासा का वाटला, या पाठीमागे तुम्हाला कुणाची प्रेरणा मिळाली?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी महालक्ष्मीसमोर एक आरास मांडलेली आहे, देखावा मांडला आहे.
हे दरवर्षी जर महालक्ष्मीसमोर काही आरास मांडायची तर दोन महिने अगोदर विचार करतो, काही पुस्तक वाचन, काही पेपर वाचन, त्याच्यातून ही सकल संकल्पना मिळते. एका पुस्तकामध्येच मला हे फोटो दिसले आणि ह्या फोटोवरूनच मला असं वाटलं की आपण ह्याच्यावर काही करता येतं का, अगोदर ते विचार केला आणि मग तो करण्याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
हम्म, हम्म. काका, मी असं ऐकलंय की मागील सत्तावीस अठ्ठावीस वर्षांपासून तुम्ही गौराई समोर हा देखावा साकारतात, तर या सत्तावीस अठ्ठावीस वर्षांमध्ये तुम्ही कोणकोणते देखावे या ठिकाणी साकारलेले आहेत?
ह्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये भरपूर असे देखावे सादर केलेले आहेत. प्रथम सुरुवात छान झाली ते आपण लक्ष्मीचा फोटो असतो, लक्ष्मीच्या फोटोसोबत दोन हत्ती दाखवतात, त्याच्यातून तो सोंडेतून पाणी पडत आहे, लक्ष्मीच्या हातातून नाणे पडत आहेत, तो एक देखाव दाखविला होता.
हम्म, हम्म, हम्म. वा, छान.
एक पुस्तक वाचलं होतं, मला एका मित्राने दिलं होतं. मित्र म्हणजे आमचे साहेब आहेत, के के देशपांडे साहेब.
हो.
त्यांनी मला एक पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील किती किल्ले डोंगर आहेत, किल्ले आहेत आणि मग त्या किल्ल्याची सगळी सविस्तर माहिती होती.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि गड हा स्वच्छ ठेवला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं गड हा पवित्र ठेवला पाहिजे. हा सुंदर देखावा दोन हजार पंधरामध्ये मी केला होता.
वा, छान.
गेल्या वर्षीच आपण हैदराबाद मुक्तीसंग्राम पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले होते, त्यावर देखावा तयार केला होता.
हम्म, हम्म.
आणि यावर्षी संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुक तुकाराम महाराज यांच्यावरील काही अभंगावर हे छोटंसं देखावा तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला खरं म्हणजे या देखाव्यासाठी कुणाकुणाचं मार्गदर्शन मिळालं काका, हे आम्हाला सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी ज्या शाळेमध्ये आहे, नूतन विद्यालय सेलू, या ठिकाणी कला शिक्षक आहेत Shri Katare sir, Shri Gavit sir, Shri Dakhore sir. माझे एक मित्र येतात दीपक देवा म्हणून, ते एक येतात, एक योग योगेश बाहेकर म्हणून आहेत, ते एक मित्र आहेत.
हम्म.
आणि असंख्य मित्रांच्या साह्यानं हे घडून आणलेलं आहे. ही माझी फक्त एक संकल्पना आहे आणि या संकल्पनेतून सादर केला आहे मी. पण याला मला जे काही काही बऱ्याच जणांची मदत लागती, त्या त्या जणांना जाऊन भेटून त्यांना सांगून की माझ्याकडं असं असं माझं काम आहे, तुम्ही मला मदत करा, आणि ते स्वेच्छाने स्वतः काही आर्थिक मदतसुद्धा करायला तयार असतात. त्याच्यातून ही संकल्पना तयार झाली आहे. आणि
धन्यवाद काका. खरं म्हणजे तुमच्या या गौराईच्या देखाव्यामध्ये खूप जणांचं सहकार्य तुम्हाला लाभत असतं, परंतु सर्वात महत्त्वाचं सहकार्य जर कुणाचं लाभत असेल तर ते म्हणजे आमच्या काकूंचं या ठिकाणी लाभत असतं.
हा
यांच्या सहकार्याशिवाय ही कुठलीच गोष्ट या ठिकाणी पूर्णत्वास या ठिकाणी येऊ शकत नाहीये आणि म्हणून काकूंचे देखील या ठिकाणी मी खूप खूप आभार मानते. रामपूरकर काकांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानते. काकू तर त्यांना सहकार्य करतच असतात, परंतु काकांचे दोन सुपुत्र गोविंद आणि गोपाळ हे दोघे देखील काकांना तेवढेच सहकार्य करत असतात. या ठिकाणी गोविंद दादा आहेत, त्यांचं देखील खूप सहकार्य खरं म्हणजे काकांना या ठिकाणी आहे. खरं म्हणजे का दादा तुमचं देखील या ठिकाणी खूप खूप मी या ठिकाणी अभिनंदन करते, तुमचे आभार या ठिकाणी मानते.
धन्यवाद.
तर चला आपण पाहूयात की त्यांनी संपूर्णपणे संत तुकाराम महाराज यांचा जीवनपट हा कशा पद्धतीने मांडलेला आहे.
नमस्कार मित्र हो. सतराव्या शतकातील एक वारकरी, संत कवी, विचारवंत, लोकशिक्षक, समाजसुधारक, भागवत धर्माचा कळस होण्याचे महद्भाग्य ज्यांना मिळाले असे संत तुकाराम महाराज. संत तुकारामांचा जन्म इंद्रायणीकाठी वसलेल्या देहू या गावी झाला. तुकाराम बोलोबा अंबिले मोरे असे ज्यांचं पूर्ण नाव. देहूजवळील भंडारा डोंगरावर ज्यांनी पाच हजाराहून अधिक अभंग रचत त्याद्वारे समाज प्रबोधनाचे कार्य केले असे संत तुकाराम महाराज. संत तुकारामांचे शिष्य म्हणजे संताजी जगनाडे महाराज. रामपूरकर काकांनी अतिशय सुंदर पद्धतीने संताजी जगनाडे महाराज यांचा या ठिकाणी देखावा तयार केला आहे. संताजी जगनाडे महाराज यांनाच संतू तेली असं देखील म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की संत तुकारामांची अभंगगाथा ज्यावेळेस इंद्रायणीमध्ये सोडण्यात आली होती त्यावेळेस ते संपूर्ण अभंग संताजी जगनाडे महाराज यांनी लिहून काढले होते, कारण जगनाडे महाराज यांना ते पूर्णपणे अभंग हे मुखोद्गत होते. संत तुकारामांच्या सावलीत राहून संताजी जगनाडे महाराज यांनी अभंगाचे लिखाण करण्यास सुरुवात केली होती. संताजी जगनाडे महाराज हे तेली समाजाचे होते आणि देखाव्याद्वारे संताजी महाराज त्यांचा पारंपरिक व्यवसाय करताना सुंदर पद्धतीने या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. संत तुकारामांचा अतिशय सुप्रसिद्ध असा अभंग म्हणजे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दा वाटो धन जनलोका. मित्रांनो, अशा प्रकारचे पाच हजाराहून अधिक अभंग रचलेली संत तुकारामांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखामध्ये कायम आहे. गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना जनसामान्यांच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणू लागले. यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली, आपले अभंग, आपली गाथा बुडालेली नाही, तर ती जनसामान्यांच्या मुखामध्ये अखंड जिवंत आहे. तोच देखावा जिवंत पद्धतीने या ठिकाणी रामपूरकर काकांनी सुंदर पद्धतीने साकारलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो. याचबरोबर मंबाजी भट यांचाही जिवंत देखावा या ठिकाणी सुंदर पद्धतीने साकारण्यात आलेला आपण पाहू शकतो. संत तुकाराम महाराज हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. विठ्ठलाच्या भेटीला प्रत्येक वारकरी हा वारीत जात असतो. वारीतील पालखी सोहळ्याचे एक महत्त्वाचे आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा. रिंगण म्हणजे काय? तर रिंगण म्हणजे वारकऱ्यांचा एक खेळ. असा हा रिंगण सोहळा सुंदर पद्धतीने रामपूरकर काका यांनी साकारला आहे.
आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. अशी आख्यायिका आहे की संत तुकाराम महाराज सदेह गरुडावर विराजमान होऊन वैकुंठवासी झाले. तोही जिवंत देखावा रामपूरकर काका यांनी या गौराईच्या देखाव्यामध्ये या ठिकाणी साकारला आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराज हे खऱ्या अर्थाने लोकसंत होते. समाजमनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना माणुसकीचा नवा धर्म आणि माणुसकीची नवी भाषा देण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी केलं. संत तुकारामांचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शक ठरले आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचा देखावाही या ठिकाणी अरुण रामपूरकर काकांनी या ठिकाणी साकारला आहे. काका, खरं म्हणजे तुमच्या ठाई खूप स्वप्न आहे, तुमच्या मनामध्ये खूप स्वप्न आहे. खरं म्हणजे ते स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्या खूप अडचणी त्या ठिकाणी येणार आहे. पण असं म्हणतात ना की चांगलं काम करण्याच्या पाठीमागे परमेश्वर देखील असतो आणि म्हणून अनेकांच्या सहकार्यातून तुमच्या पाठीमागे परमेश्वरच आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. असं म्हणतात एके ठिकाणी की आशा उद्याच्या स्वप्नांची आज लढाया बळ दे, आशा उद्याच्या स्वप्नांची आज लढाया बळ दे, आज खाल्ल्या खस्ता जरी उद्या सुगंधी प्राजक्त फुले. आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे सुगंधी प्राजक्त फुले येवोत यासाठी तुम्ही सतत धडपडत असतात. तुमच्या पुढील गौराई समोरच्या देखाव्यासाठी तुम्हाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते आणि अखिल सेलूवासियांच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानते की संत तुकारामांचा जीवनपट खरं म्हणजे तुम्ही सर्व सेलूवासियांसाठी या ठिकाणी साकारला आहे. सर्व आबालवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी, तरुणांसाठी हे तेवढाच प्रेरणादायी आहे, तेवढाच मार्गदर्शक आहे. खूप खूप धन्यवाद रामपूरकर काका आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आपले पण धन्यवाद खूप खूप.
धन्यवाद.